नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. माणसाने नेहमी इतरांचा आदर करायला शिकावं. एखादी व्यक्ती आपल्यासाठी तळमळ करत असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा, नाहीतर आजच्या युगात स्वार्थासाठी नाती जोडणारे लोक तुम्हाला पावलोपावली भेटतील. चला तर मी आज आपल्यासाठी ज्ञानाचा झरा घेऊन आले आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आता काळ बदलला, स्वार्थ पाहूनच लोक व्यवहार करतात, आपल्याशी नातं जोडतात, आपली माणुसकी पाहून नाही. म्हणून हल्लीच्या युगात माणुसकीला इतके महत्त्व नाही. त्यासाठी काळानुसार चालायला शिका. मोबाईलचा खर्च बाप करतो, पोराच्या मौजमजेचा खर्च आपला बाप करतो, पण जेव्हा आपल्या बापाची वेळ येते ना तेव्हा पोरगं म्हणते, आम्ही दोघे वेगळे आहोत, आम्ही दोघे वेगळे आहोत असं म्हटल्यानंतर त्या बापाच्या अंतःकरणाला किती वेदना होत असतील, विचार करायला हवा. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हाच खचतो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा आपल्याला परकेपणाची वागणूक देतात. जे आपल्या वाट्याचं नाही ते कितीही जीव तोडून जपले तरी ते शेवटी निघून जातेच. म्हणून जे आपले नाही त्यावर कधी हक्क गाजवू नका, सोडून द्यायला शिका. दुसऱ्याचं हिसकावून घेण्यापेक्षा कष्ट करून खाल्लेलं कधीही खूप चांगलं असतं, म्हणून कष्ट करा. देह हा सर्वांचा सारखाच असतो, फरक फक्त विचारांचा आहे. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाम नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर तुम्ही एकमेव व्यक्ती आहात म्हणून तुमच्याकडे पाहतील. माणसा माणसात पण किती फरक असतो बघा ना. काही माणसे आयुष्यभर इतरांच्या चांगल्यासाठी झटत असतात, झिजत असतात आणि काही माणसे इतरांचं चांगलं झाले आहे म्हणून जळत असतात. माणसं पण आता पहिल्यासारखे राहिले नाहीत. काळ बदलला. नातं सांभाळणे आजकाल थोडं कठीण झालं आहे.
संवाद फक्त मेसेजवर आणि वाद मात्र फोनवर. आता उरल्या भावना, त्याही मोबाईलवर आपण रोज स्टेटस अपडेट करून कळवतोच ना. त्यातूनच आपल्या भावना इतरांना समजतात. आपले वय वाढलं तरी आपण मनाने मात्र चिरकाल तरुण असावं. कुणाच्या सोबत असो किंवा नसो, पण स्वतःमध्ये रमावं. स्वतःच्या पायावर विश्वास ठेवा, स्वतःच्या मनगटावरती विश्वास ठेवा. एकमेकांसाठी जुने असूनही जिथे बोलायचं कमी होत नाही ना, तिथे खूप प्रेम असते. यालाच खरं सुंदर नाते म्हणतात. अशी नाती आजकाल क्वचितच आपल्याला पाहायला मिळतात.